नमस्कार, महालाईव्हच्या या दुपारच्या बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहुयात आजच्या दुपारच्या हेडलाईन्स.
बिलोली शहरातील साठेनगर येथील काही युवक व महिलांनी आळंदी ते पंढरपूर हा आषाढी वारीचा पायी प्रवास पूर्ण करून गावी आले असताना समाजातील नागरिकांसाठी महाप्रसाद व हिंदवीताई पाटील यांच्या किर्तन कार्यक्रमाचं आयोजन केले होते. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शंकर सोमवार, प्रल्हाद कुडके, पवन कुडके, संदीप कटारे, संग्राम जेठे, मुकिंदर कुडके, दत्तू सावकार, रायकंठवार, ज्ञानेश्वर कुडके, शुभम कुडके, शिवाजी जेठे, कमळबाई कुडके, कमळबाई जेठे आदींनी परिश्रम घेतले होते. तर यावेळी आयोजित केलेल्या महाप्रसाद व कीर्तन कार्यक्रमासाठी नागरिकांची मोठी उपस्थिती होती.
मी शंकर गोविंद सोमारे, बिलोली साठेनगरमध्ये राहतो. व, पाच वर्षापासून मी वारी करतो. या पहिल्यांदाच यावर्षी मी मा- आमच्या साठेनगर महिन्यातले तरुण आज द- दहा पंधरा पोरं जाऊन आळंदी ते पंढरपूर पायवारी केलो. पायवारी करून प- पंढरपूरमध्ये दर्शन घेऊन प्रत्येकाचा घरी मावंद करण्यापेक्षा सर्व ते एकत्र मावंद करून समाजाला अं, महाप्रसादाचा का- देण्याचा पाहुणे सोयऱ्यांना सर्व करो करून स- स- सर्व अं, आम्ही वारकरी मंडळी मिळून अं, हिंदवीताईचा काय कीर्तनाचा कार्यक्रम ठेवून सर्व एकरूप करून आम्ही अं, साठेनगरमध्ये ठेवलं आहे. अशा पद्धतीनं सर्वांना सर्वजण जाऊन कार्यक्रम पार पाडलो.
या अभंगाद्वारे तुकोबाराय म्हणतात की संत महात्म्याने आमच्या तुमच्यावरती उपकार केला. अहो तुकोबाराय, संत महात्म्याने आमच्या तुमच्यावरती किती उपकार केला सांगा ना. त्यावेळी तुकोबाराय म्हणतात, संत महात्म्यांनी आमच्या तुमच्यावरती केलेला उपकार सांगता येत नाही. मग सांगता काय येतं? सांगता ते येतं जे मोजता येतं, ज्याचा माप लावता येतो ते सांगता येतं. जे मोजताही येत नाही, ज्याचा मापही लावता येत नाही, ते सांगता येत नाही.